गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते, म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या सणाशी अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथा जोडलेल्या आहेत. एक मान्यता अशी आहे की प्रभू श्रीरामाने लंकेवरील विजय मिळवल्यानंतर आणि चौदा वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येत परत येण्याचा हा दिवस होता. त्यांच्या विजयाचे आणि परतण्याचे स्वागत करण्यासाठी लोकांनी गुढ्या उभारल्या आणि आनंदोत्सव साजरा केला. त्यामुळे गुढीपाडवा हा विजयाचा आणि आनंदाचा दिवस मानला जातो. एक पौराणिक कथा अशी आहे की या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती, म्हणून हा दिवस नवचैतन्य आणि नवसर्जनाचा प्रतीक मानला जातो. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिले तर गुढीपाडवा हा मराठ्यांसाठी विजयाचा दिवस मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांवर मिळवलेल्या अनेक विजयांच्या प्रतीक म्हणून मराठा साम्राज्यात गुढ्या उभारल्या जात असत. त्यामुळे गुढी ही विजय, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानली जाते. गुढीपाडव्याची परंपरा आणि साजरा करण्याची पद्धत. त्या दिवशी लोक पहाटे लवकर उठून स्नान करतात आणि घरासमोर गुढी उभारतात. गुढी ही लाकडी काठीला रेशमी वस्त्र, आंब्याची आणि कडुलिंबाची पाने, साखरेची माळ आणि फुलांनी सजवली जाते. गुढीच्या टोकाला चांदीचा किंवा तांब्याचा कलश लावला जातो, जो विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. कडुलिंबाच्या पानांचा आणि गुळाचा प्रसाद घेतला जातो, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते आणि वर्षभरातील सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. या दिवशी घरात मंगलकार्य, पूजा आणि विशेषतः श्रीविष्णूची आराधना केली जाते. गुढीपाडवा हा फक्त नववर्षाचा आरंभ नसून विजय, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. हा सण परंपरा, श्रद्धा आणि ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे. म्हणूनच तो प्रत्येक मराठी कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस असतो.